सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी उजनी धरणातून एक्क्याण्णव हजार सहाशे क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे.
उजनी धरणातून दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडण्यात आला आहे. सांडव्यावरून नव्वद हजार क्युसेक तर विद्युतगृहातून एक हजार सहाशे क्युसेक असे एकूण एक्क्याण्णव हजार सहाशे क्युसेक पाणी भीमा नदीमध्ये सोडले जात आहे. हा विसर्ग पूर नियंत्रणासाठी करण्यात आला आहे. हवामान विभागाने शनिवार आणि रविवारी उजनी धरण परिसरासह लाभ क्षेत्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे धरणातून होणाऱ्या विसर्गामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून सर्व भीमा नदीकाठच्या गावांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भीमा नदीकाठच्या गावातील नागरिकांनी नदीपात्रात न उतरणे, सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करणे व प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे.